आणि आणखी एक महत्त्वाची अपडेट हाती येते. भारताकडून पाकिस्तानच्या 5 हवाई तळांवर जोरदार हल्ला करण्यात आलाय. रावळपिंडीतील नूरखान, सिंधमधला सुक्कूर, चकवालमधील मुरीद आणि पंजाबमधील रफिकी रहीम यार खान एअरबेसवरती भारतानं जोरदार हल्ला केला. हे सगळे एअरबेस भारतानं अक्षरशः बेचिराख करून टाकलेत. पाकिस्तानी वायुदलाचं भारताच्या हल्ल्यात मोठं नुकसान झाल्याची माहिती येते. सातत्यानं भारतावर हवाई हल्ले करणाऱ्या पाकिस्तानचे महत्त्वाचे 4 एअरबेस भारतानं बेचिराख करून टाकलेले आहेत. पाकिस्तान ड्रोनद्वारे हल्ला करतोय, क्षेपणास्त्र डागतोय आणि याच एअरबेसवरून या सगळ्या नापाक हरकतींना पाकिस्तान अंजाम देताना दिसतोय आणि त्यामुळेच आता या एअरबेसना भारतानं लक्ष्य केलेलं आहे. 4 महत्त्वाचे एअरबेस, 4 महत्त्वाचे हवाई तळ पाकिस्तानचे भारतानं बेचिराख केले. त्यामध्ये रावळपिंडीतला नूर खान, रफीक, मुरीद आणि सुकूर एअरबेस ध्वस्त करण्यात आलाय. दरम्यान पाकिस्तानच्या एअरबेसवर भारतानं तुफान मारा केलाय. पाकिस्तानचा रहीम यार एअरबेस भारतानं उद्ध्वस्त केलाय, बरबाद करून टाकलाय. रहीम यार एअरबेसवरती भारतानं तुफानी क्षेपणास्त्र हल्ला केलाय आणि रहीम यार एअरबेसची धावपट्टी पूर्णतः बेचिराख केलेली आहे. रहीम यार एअरबेसची धावपट्टी उद्ध्वस्त झालेली आहे. तर रहीम यार एअरबेसवरती प्रचंड मोठं भगदाड पडलेलं आहे आणि त्यामुळे पाकिस्तानच्या वायुदलाचं, पाकिस्तानच्या एअरफोर्सचं भारतानं अतोनात नुकसान केलेलं आहे. सातत्यानं हवाई हल्ले पाकिस्तानकडून केले जात आहेत आणि एअरबेसलाच आता भारतानं लक्ष्य करून पाकिस्तानच्या या कुरापतींना पायबंद घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. रहीम यार खान एअरबेसवरची ही दृश्य आपण पाहतोय. रनवे उद्ध्वस्त करण्यात आलाय आणि एक मोठं भगदाड या एअरबेसवरती पडलेलं आहे. त्यामुळे पाकिस्तानी वायुदलाचं मोठं नुकसान झालेलं आहे. गणेश ठाकूर आपल्याला अधिक अपडेट देतील. गणेश, हवाई हल्ले करणाऱ्या पाकिस्तानच्या एअरबेसनाच भारतानं लक्ष्य केलंय. एक खूप मोठा स्ट्राईक हा म्हणावा लागेल.
निश्चित प्रज्ञा, कारण भारतानं आता डीप पेनिट्रेशन करायला सुरुवात केली आहे. भारतानं कधीच एस्केलेशन केलं नव्हतं. ड्रोन अटॅक पाकिस्तानकडनं सुरू झाले, त्याला आपण एअर डिफेन्स सिस्टमनं काउंटर केलं, त्याला हाणून पाडलं त्यांच्या प्रयत्नाला. मात्र भारताला हे कळलं की पाकिस्तान अशा प्रकारे छोटे छोटे हल्ले करत राहील आणि आपल्या देशामध्ये आपल्या नागरिकांना दाखवण्याचा प्रयत्न करणार की आम्ही भारतावर खूप मोठे हल्ले केलेत, पण तसं झालेलं नाहीये. आणि म्हणून भारत आता एक पाऊल पुढे जाऊन ज्यावेळेस पाकिस्तानकडनं सिव्हिलियन एरियाजवर हल्ले केले जात आहेत, भारतानं आता त्यांचे airbase, army installations, army camps, आर्मीचे base याच्यावर हल्ले केले. जसं आपण सांगितलं की 5 एअर बेसवर हल्ले झालेले आहेत. एक आता एक्सक्लुझिव्ह माहिती आपल्याकडे आली आहे, ते फोटो मी आपल्या ऑफिसला पाठवले आहेत.
ठीक आहे,
पाकिस्तान एवढं डेस्परेट आहे की त्यांना कळत नाहीये, त्यांची तयारी किती ह्याच्यातनं कळते की त्यांना कळत नाही की त्यांचे ड्रोन कोणते, भारताचे ड्रोन कोणते किंवा आपले भारताकडनं कसे अटॅक होत आहेत.
हो
पाकिस्ताननं मागच्या रात्री सियालकोटमध्ये त्यांचाच टर्की मेड यिहा 3 ड्रोन हाणून पाडला किंवा त्याला न्यूट्रलाइज केलं. स्वतःच्या ड्रोनला पाकिस्तान न्यूट्रलाइज करताना ते आपण पाहतो, म्हणजे त्यांना त्यांची तयारी काय हे यातनं स्पष्ट होत आहे.
हो,
ही मोठी बातमी आहे की पाकिस्तान इतकं डेस्परेट झालेलं आहे, इतकं त्यांच्यामध्ये भारताची भीती निर्माण झाली आहे की त्यांचेच ड्रोन हाणून पाडतायत, त्यांचेच एअर डिफेन्स सिस्टम, आणि खोट्या माहित्या पसरवल्या जात आहेत. जसं भारत अटॅक करताय, काउंटर अटॅक करताय, त्यामध्ये भारताला आपण किती मोठं नुकसान पोहोचवतोय हे दाखवण्यासाठी सोशल मीडियावरती एक प्रोपागेंडा पाकिस्तानकडनं चालवला जातोय. यामध्ये पाकिस्तान असा दावा करतं की भारताचे S-400 जे एअर डिफेन्स सिस्टम आहे, याशिवाय मिसाईल.
बरोबर आहे. त्यामुळे अंधाधुंद मारा करण्याच्या नादात पाकिस्तान कोणत्या दिशेनं जात आहे त्यांनाच कळत नाही. या घडीची सगळ्यात महत्त्वाची बातमी, काल भारताकडून पाकिस्तानमधल्या 26 ठिकाणांवर सध्या हल्ले करण्यात आलेत. ताबा रेषेवर दोन्ही देशांमधला संघर्ष वाढलाय. पाकिस्तानमधल्या विमानतळावर भारतानं जोरदार मारा केलेला आहे. काल रात्री पाकिस्ताननं स्वतःचेच ड्रोन पाडल्याची देखील अपडेट समोर येते आणि आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, भारताकडून पाकिस्तानमधल्या 26 ठिकाणांवर हल्ले करण्यात आले. तर सध्या महत्त्वाची बातमी ही आहे, तर काल पाकिस्ताननं स्वतःचाच ड्रोन पाडल्याची माहिती मिळते. दिशाहीनपणे पाकिस्तान केवळ अंधाधुंद मारा करण्याच्या नादात त्यांनी स्वतःलाच नुकसान पोहोचवलेलं आहे आणि स्वतःचा तुर्की बनावटीचा ड्रोन पाकिस्ताननं पाडलेला आहे. त्यामुळे स्वतःचे ड्रोन कोणते, भारताकडून डागले गेलेले ड्रोन कोणते याचा देखील पाकिस्तानला भान उरलेलं नाहीये. गणेश ठाकूर आपल्याला अधिक अपडेट देतील. गणेश,
प्रज्ञा, पाकिस्तानमध्ये ज्या प्रकारे आत्ताची परिस्थिती आहे, जे सूत्रांकडनं कळतंय की भारताकडनं ज्यावेळेस अटॅक केले गेले, त्यांचे मिलिटरी इन्स्टॉलेशन्स, एअर बेस, त्यांचे एअर बेसचे रनवेज याला आपण उद्ध्वस्त केलं, तर अशा परिस्थितीमध्ये पाकिस्तान हे एवढं डेस्परेट झालेलं आहे की त्यांना थांगपत्ता लागत नाही की त्यांचे ड्रोन कोणते, त्यांचे मिसाईल्स कोणते. जसं आपण दाखवलं, जे एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवतोय, पाकिस्तानच्या सियालकोटमधली दृश्य आहेत, ग्राउंडमध्ये पडलेले हे जे डेब्रीज आहेत हे टर्की मेड यिहा 3 ड्रोनचे दृश्य आहेत. हे पाकिस्तान वापरतं आणि ह्या पाकिस्तानकडनं त्यांच्याच एअर डिफेन्स सिस्टमच्या मदतीनं त्यांचेच ड्रोन पाडले जात आहेत. म्हणून एका बाजूला भारत 26 ठिकाणी हल्ला करताय, काल रात्रभर पाकिस्तानकडनं 28 ठिकाणी ड्रोन हल्ले केले गेले, नॉर्थ काश्मीर ते थेट राजस्थानपर्यंत सर्व त्यांचे ड्रोन आपण न्यूट्रलाइज केले. मी स्वतः 2 ड्रोन बारामुल्लामध्ये न्यूट्रलाइज होताना पाहिले आणि अवघ्या काही मिनिटांमध्ये आपण त्यांना न्यूट्रलाइज केलं. नंतर आपल्याकडनं फायरिंग केली गेली आणि पाकिस्तानला उत्तर दिलं गेलं. म्हणजे पाकिस्तान आपल्याच नुकसान कसं करताय आणि त्यांना भारताला नुकसान पोचवायचंय, पण तसं होत नाहीये. पाकिस्तानकडे तशी सिस्टम आहे का, हा एक मोठा प्रश्न आहे. कारण आता टेक्नॉलॉजी एवढी वाढलेली आहे की आपले ड्रोन कोणते, अटॅक कुठे करायचे आहे, मिसाईल्स कसे लॉक करायचे आहेत, या सगळ्या बाबी टेक्नॉलॉजीच्या मदतीनं आर्मीला, एअरफोर्सला त्यांच्या करता येऊ शकतं. मात्र तसं होत नाहीये. डेस्परेशन एवढं आहे इंडियावर घाव करण्याचे की ते स्वतःच्या ड्रोनला हाणून पाडतायत, त्याला काउंटर करतायत, न्यूट्रलाइज करतात. म्हणून ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण दाखवतोय सियालकोटमधली आणि सियालकोटमध्ये प्रचंड मोठं नुकसान पाकिस्तानच्या एअरबेसला आणि पाकिस्तानच्या आर्मी कॅम्पला होताना भारताकडून झालेल्या काउंटरमध्ये आपण पाहतोय. प्रज्ञा.
निश्चित गणेश, विनंती आहे सोबत राहा. निवृत्त लष्करी अधिकारी सतीश ढगे सर सध्या आपल्या सोबत आहेत. सर, आपण पाहतोय की पाकिस्तानचं डेस्परेशन या लेवलला गेलंय.